कोरेगाव पार्कातील जमिनीची फाईल माझ्याकडे आली होती असं खडसेंनी म्हटलंय. विक्रीसाठी परवानगी देण्यासाठी ही फाईल माझ्याकडे आली होती असं खडसेंनी सांगितलंय. तपासणीनंतर 2013 मध्ये थोरातांकडे ही फाईल गेली असंही खडसे म्हणाले. थोरातांनी देखील तेव्हा यासाठी नकारच दिला होता. माझ्या नकारानंतर या फाईलसाठी दबाव आणण्यात आला असंही खडसेंनी म्हटलंय.
नाही, ही फाईल माझ्याकडे आली होती, हा परवानगीसाठी आली होती की आम्हाला या जमिनीच्या विक्रीची परवानगी द्यावी. आणि त्या कालखंडामध्ये मी ते तपासलं आणि माझ्या असं लक्षात आलं की फाईल यापूर्वी पण बाळासाहेब थोरात महसूल मंत्री असताना 2013ला त्यांच्याकडे आलेली होती आणि त्यांनी ही नाकारली होती. त्याआधी हे लोक हायकोर्टामध्ये गेले होते आणि हायकोर्टाने सुद्धा यांना परवानगी दिलेली नव्हती. आणि त्यावेळेस मग बऱ्याचपैकी म्हणजे सातत्यानं पाठपुरावा करणं, मग बिल्डर्स, मग डेव्हलपर्स वगैरे जे काही असेल यांच्या माध्यमातून फोन करणं वगैरे अशा स्वरूपाचा दबाव आणण्याचा प्रयत्न केला. आणि सरकारी जमीन खरेदी करणं, बेकायदेशीर खरेदी करणं हा फौजदारी गुन्हा आहे. आणि ज्यांनी ज्यांनी या व्यवहारामध्ये सहकार्य केलं, म्हणजे मग सब रजिस्ट्रार असेल, त्या संदर्भामधलं जो मुखत्यारपत्र ज्यांनी घेतलं असेल ते असतील, किंवा ज्या कंपनीने ही खरेदी केली, आज संगनमताने झालेला व्यवहार आहे, संगनमताने केलेला गुन्हा आहे आणि म्हणून यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि त्यांच्या विरुद्ध कारवाई झालीच पाहिजे.